कोरोनाने पुन्हा एकदा मानवर काढलेली आहे. जगभरात कोरोनाचे रुग्ण वाढत असताना ठाणे शहरातही 10 रुग्णांची जी आहे ती नोंद झालेली आहे. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव वाढत असताना जिल्हा प्रशासन जे आहे ते पुन्हा सज्ज झालेलं आहे. जिल्हा चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या आदेशानंतर आपण बघू शकतो संपूर्ण यंत्रणा सज्ज झालेली आहे. 40 खाटांचं हे वॉर्ड जे आहे ते ठाण्यातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण बघू शकतो सज्ज करण्यात आलेलं आहे. याच विषयी आपल्याला संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जिल्हा चिकित्सक डॉक्टर कैलास पवार सर जोडले. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, कोरोनाच्या संकट काळामध्ये आपण आरोग्यदूत म्हणून काम केलं, संपूर्ण ठाणे जिल्ह्याने आपलं काम पाहिलेलं आहे आणि अशातच आता पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण वाढत असताना चिंता वाढलेली आहे. जिल्हा प्रशासन कशा प्रकारे सज्ज आहे?
काही केसेस पॉझिटिव्ह मुंबईला यायला लागले होते गेल्या आठवड्यात. आपल्या ठाण्यातही अँटीजन पॉझिटिव्ह जवळपास 10 केसेसपर्यंत आले. RT-PCRचं कन्फर्मेशन पुण्यावरनं NIOकडनं करतो आहे आपण आणि त्या दृष्टीने मला सगळे माइल्ड केसेस आहेत आणि काळजी करण्यासारखं नाही. आपण सगळ्यांनी वॅक्सिनेशन घेतलेली आहे, त्यामुळे मला असं त्याच्याबद्दल चिंता वाटत नाही आणि घाबरण्यासारखं नक्कीच नाही. पण सतर्क राहणं गरजेचं आहे. कुठलाही आजार असेल, मान्सूनमध्ये आता वातावरण चेंज होतं आहे, आता पाऊस पडतो आहे, नंतर पावसाळा सुरू होणार आहे, तर हिवाळ्याचे दिवस असेल किंवा पावसाळ्यामध्ये साथीचे आजार येऊ शकतात आणि आपल्याकडे नोंद आहे. तर कोरोनाबद्दल आपण पहिलेच सांगितलं होतं की आता आपण कोरोनासोबत राहायला शिकायला पाहिजे. जसं आपण काही व्हायरल इन्फेक्शन्स आले त्या अजूनही आपल्यासोबत आहेत, मग त्याच्यावर फक्त सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या करून युजली ॲडमिशनची गरज नाही पडत, पण तरी प्रिकॉशन्स म्हणून जर काही असं आलंच, काही डिझास्टर वाटलं आपलं की काही असं वाटतं की बाबा पेशंट वाढत आहेत आणि ॲडमिशनची गरज पडेल ट्रीटमेंटची, तर आपण व्हेंटिलेटरचे बेड, मेडिसिन्स, औषध, PPE kit, mask, जे जे काही कोविडसाठी ना आता आपल्याकडे गेल्या वर्षात ते 3 ते 4 आपले जे काही सगळे हे आले त्या लाट आले होते, त्याचे आपल्याला अनुभव आहेत, त्यामुळे आपल्याला काय लागतं काय नाही लागत, ह्या गोष्टी, मेडिसिन्स काय लागतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण सज्ज ठेवलेल्या आहे. आमचा स्टाफ आहे प्रॉपरली ट्रेन आहे, त्याचं ट्रेनिंग पण आता नवीन जे स्टाफ आहे त्याचं ट्रेनिंग पण आम्ही घेतोच आहे. त्यामुळे जर असं काही वाटलं केसेस वाढत आहे आणि खरोखर ॲडमिशनची गरज आणि मेडिकल ट्रीटमेंटची गरज पडत असेल तर त्या दृष्टीने आपण सज्ज आहे. आणि कुठल्याही ठाणे जिल्ह्यामध्ये कुठल्याही पॅनिकनेस म्हणजे आम्ही ते होऊ नये, घाबरू पण नाही. आणि जर काही लागत असेल आम्ही इथं अवेलेबल आहे, टेस्टिंग फॅसिलिटीची अवेलेबिलिटी केलेली आहे, त्यामुळे असं काही परंतु काळजी करण्यासारखं हा नक्कीच वाटत नाही आहे. आणि हे ज्या केसेस आम्ही होम क्वारंटाईन केले त्यांना ॲडमिशनची गरज पडत नाही तेवढी. फक्त एक महत्त्वाचं याच्यात की जे वयस्कर आहेत, ज्यांचं कोमॉर्बिड ज्यांना सांगतो, डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, हार्ट डिसीज वगैरे आहे, या इम्युनो कॉम्प्रोमाइज पेशंट, ह्याने थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. आणि प्रिव्हेन्शनसाठीचं जर कधी वापर जर करायला गेलो, जे काही आपण मेजर त्रिसूत्री वापरली होती, सोशल डिस्टन्सिंग, मास्क वापरणं, सॅनिटायझेशन करणं, ह्या गोष्टी जर आपण केल्या तर डेफिनेटली, आणि गरज नसताना गर्दीच्या ठिकाणी अवॉइड जर केलं तर आपण हा कोरोनाला नक्कीच आपण प्रिव्हेंट करू शकतो किंवा याची साथ येण्यापासून आपण रोखू शकतो, एवढं नक्की आहे.
कोरोनाचा काळ आपण अनुभवला, आताही लोकांना प्रचंड भीती वाटते, तर लोकांना घाबरून न जाण्याचं काय आव्हान असेल आणि जे 10 रुग्ण आपल्या परिक्षेत्रामध्ये आढळले त्यांची आता वैद्यकीय स्थिती कशी आहे?
अजिबात घाबरण्यासारखं नाही. हे 10 रुग्ण महानगरपालिकेतनं मला मिळालेले कन्फर्म 3चे मला होते, 7चं मला कन्फर्मेशन नाही, मी ते कन्फर्म करून घेतो त्यांच्याकडनं. घरी होम क्वारंटाईन आहे, कुठल्याही यांना ट्रीटमेंटची गरज नाही. सिम्पल ताप आहे आणि ते मेडिसिनने त्यांना रिस्पॉन्स पण येतो आहे. एक तर एक 4-5 दिवस झाले त्यामुळे त्यांना काही कुठलंही सिम्पटम नाही पुढे. पण नागरिकांना मी सांगतो, घाबरण्यासारखं नाही, प्लीज कोणीही घाबरायचं नाही, घाबरण्यासारखं नाही आहे. सतर्क राहा थोडंसं आणि काळजी घ्या, म्हणजे गाफील राहता कामा नये. जे काही गोष्टी मी सांगितल्या आता ते त्रिसूत्री वापरणं, मागे आपण शिकलो याच्यातनं आणि आपण बऱ्याच लोकांनी याच्यातनं शिकलो, 3-4 लाटेतनं आपण शिकलो त्याच्यामुळे असं. परंतु एक महत्त्वाचे, घाबरून जाण्यासारखं हे व्हायरस सध्याच्या घडीला तरी नाही आहे.
नक्कीच डॉक्टर कैलास पवार सर यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. संपूर्ण यंत्रणा कशा प्रकारे सज्ज आहे आपण पाहिले. महत्त्वाचं म्हणजे नागरिकांनी घाबरून न जाण्याचं आवाहनही त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना केलेलं आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.